मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, भारतात एक असा घाट आहे जिथून हजारो वर्षापूर्वी सोन्या चांदीची ने आण केली जायची. चला तर मग जाणून घेऊ कोणता आहे हा घाट. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तो घाट आहे महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेला नाणेघाट. समुद्रसपाटीपासून जवळपास सातशे पन्नास मीटर उंचीवर वसलेला हा घाट सातवाहन काळात कोकण आणि डेक्कनचा जोडणारा महत्वाचा मार्ग होता. त्या काळी व्यापार आणि घाटमार्गे सोने, धान्य आणि इतर वस्तू एकमेकांपर्यंत पोहोचवणे या घाटाचे काम होते. म्हणजेच तो घाटमार्ग सोने, चांदी आणि इतर धान्य वाहण्यासाठी वापरला जायचा. आजही नाणेघाट ट्रेक करणं म्हणजेच जबरदस्त अनुभव आहे. ट्रेकची सुरुवात होते वैशाखरे गावापासून. सुमारे सहा किलोमीटर लांब असलेला हा ट्रेक मध्यम श्रेणीचा मानला जातो. तरी अनुभवी ट्रेकर्सला दोन ते अडीच घंटे लागतात, तर नवशिक्यांना तीन ते चार तास लागू शकतात. रस्ता मध्ये मध्ये खडसर तर काही दगडांनी भरलेला असतो. वाटेत जुने शिलालेख दिसतात आणि निसर्गाच्या सान्निध्यात चालणारा एक वेगळाच आनंद मिळतो. पावसाळ्यात तर नाणेघाट हा स्वर्गासारखा दिसतो. इथल्या खास गोष्टीमध्ये एक महत्वाचं म्हणजेच रिव्हर्स वॉटरफॉल, म्हणजेच पाणी वाऱ्यामुळे डोंगरातून वर जाताना आपल्याला पाहायला मिळतं. डोंगरांमध्ये लपलेली हिरवळ, धुक्यांच्या पडद्यामागे दिसणारा दऱ्याखोऱ्यांचे नजारे, सगळं इतकं सुंदर की शब्दच कमी पडतात. नाणेघाट हा इतिहास, निसर्ग आणि साहसाचा भन्नाट ट्रेक आहे. तर मित्रांनो, तुम्ही अनुभवलेला आतापर्यंतचा सर्वात खतरनाक घाट कोणता होता त्याचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.